नमस्कार. फायनली आपण पाहतोय राकेशमुळे अर्णव अस्वस्थ असतो. राकेश ज्या पद्धतीने घरात वावरत असतो त्यामुळे अर्णवला आता रात्रीची झोप लागत नसते. आता अर्णवची अवस्था ईश्वरीने खूप जवळून पाहिलेली असते, त्यामुळे ईश्वरी मागचा पुढचा विचार न करता अर्णवला म्हणत असते, अर्णव सर काय चाललंय तुमचं? अहो असे अस्वस्थ का राहताय तुम्ही, तेही फक्त त्या नालायक माणसामुळे? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर खरंच आजपर्यंत मी कधी इतका डिस्टर्ब नव्हतो, पण या एका माणसाने मला पूर्ण हलवून ठेवलं आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर खरं सांगू तर तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. तुम्ही आत्तापर्यंत अनेक समस्यांना फेस केलं आहे, मग इतक्या छोट्या समस्याला तुम्ही इतकी मोठी समस्या आहे अशा दृष्टीने का पाहताय? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर तुला काय म्हणायचं आहे मला नाही कळालं. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की समस्या चिमूटभर आहे, पण तुम्ही त्या गोष्टीचा बाऊ करताय. तुम्हाला ती समस्या डोंगरा एवढी वाटते. खरं असेल ना तर एक काम करा, तुम्ही थेट डोक्याने विचार करा मी काय म्हणते त्याचा. त्यावर लगेचच आता अर्णवला नेमकं ईश्वरीला काय म्हणायचं आहे हे थोडंफार लक्षात आलेलं असतं आणि लगेचच अर्णव स्वतःशी बोलत असतो, किती हुशार आहे ही, एवढी छोटी समस्या आहे जिला मी एवढी मोठी समजतोय, खरंच त्या गोष्टीचा मला बाऊ करायलाच नको. आणि लगेचच आता अर्णवच्या लक्षात आलेलं असतं की जर या राकेशच्या नांग्या ठेचायच्या असतील तर मला आता माझ्या ईश्वरीला जवळ केलं पाहिजे. माझं तर माझ्या ईश्वरीवर प्रेम आहे, फक्त ईश्वरीने मला अजूनपर्यंत समोरून आय लव्ह you असं म्हटलेलं नाहीये. आज मी तिला समोरून प्रपोज करतो म्हणजे कसं आहे, तीही मला बहुतेक प्रपोज करू शकते, पण हे सगळं मला त्या नालायक माणसासमोर करायचं आहे, जेणेकरून त्याला कळून चुकेल की खरंच तो ज्या ईश्वरीच्या मागे लागला आहे ती ईश्वरी काडी मात्रही त्याला भीक घालत नाही. आणि अशातच आपण पाहतोय राकेश हा अर्णवच्या बेडरूम जवळ आलेला असतो, त्याला ईश्वरीला पाहायचं असतं म्हणून. हे सगळं आता आतमध्ये असलेल्या अर्णवच्या लक्षात आलेलं असतं, म्हणून अर्णवने मुद्दामून थोडंसं दार हे उघडं ठेवलेलं असतं जेणेकरून राकेशला सगळं काही दिसेल. अशातच आपण पाहतोय आता अर्णव ईश्वरीजवळ जातो आणि म्हणत असतो, मिस इंदोर मला तुला काहीतरी बोलायचं आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अहो तुम्ही कमी बोलता का माझ्याशी? अजून काय बोलायचं आहे तुम्हाला? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, अहो प्रत्येक वेळी बोलतो तसाच बोलणार आहे अशातली गोष्ट नाहीये. आता जरा वेगळ्या पद्धतीने बोलणार आहे आणि काहीतरी वेगळंच जे कधीच तुला कोणी बोललं नसेल. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काय असं काय बोलणार आहात तुम्ही? आता मात्र बाहेर उभ्या असणाऱ्या राकेशला कळून चुकलेलं असतं की हा अर्णव काहीतरी वेगळंच बोलणार, म्हणजे हा बहुतेक प्रपोज करतोय की काय. आणि अशातच आता थेट अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, तुला ऐकायचं आहे की नाही फक्त मला सांग. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ऐकायचं आहे? मी कुठे तुम्हाला म्हणाले मला ऐकायचं नाहीये, बोला ना काय बोलणार आहात माझ्याशी तुम्ही? त्यावर अर्णव लगेचच ईश्वरीला थोडंसं आपल्या जवळ घेतो आणि तिच्या कमरेभोवती आपला हात गुंडाळतो, जणू त्याने ईश्वरीच्या कमरेतच हात घातलेला असतो. हे सगळं आता बाहेर उभ्या असलेल्या राकेशला अजिबातच आवडलेलं नसतं. तो स्वतःशी बोलत असतो, माझ्यासमोर माझ्या ईश्वरीच्या कमरेत हात घातला असतो, अर्णव सोडणार नाही मी तुला. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरी आता लाजलेली असते, कारण पहिल्यांदाच कुणीतरी इतक्या प्रेमाने ईश्वरीला जवळ घेतलेलं असतं आणि असं पहिल्यांदाच काहीतरी तिच्याबरोबर घडत असतं. लगेचच अर्णव आता ईश्वरीच्या डोळ्यात डोळे घालून पाहत असतो. ईश्वरीही पाहत असते आणि ईश्वरीला आता लाज वाटू लागते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अर्णव सर हे काय करताय तुम्ही? त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, काय करतोय म्हणजे? मी माझ्या बायकोच्या डोळ्यात डोळे घालून पाहतोय. त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, म्हणजे तुम्ही मला तुमची बायको मानता? त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी असं काय करतेस? देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आपलं लग्न झालं आहे, न मानण्यासारखं काय त्यात? आणि आता तर मी तुला मनापासून प्रपोज करतोय. I love you ईश्वरी. खरंच तुझ्यासारखी बायको मिळणं म्हणजे माझं भाग्य आहे. अर्णवकडून आलेला हा प्रपोज ईश्वरीला एकदम आतून सुखावणारा असतो. ईश्वरी आतून एकदम प्रेमाच्या बरसातमध्ये न्हावून गेलेली असते. ईश्वरी आता थोडंफार चक्कर आल्यागत करत असते आणि लगेचच ईश्वरी पडणार. अर्णवने लगेचच आता ईश्वरीच्या कमरेभोवती तर आधीपासूनच हात घातलेला असतो आणि दुसरा हात लगेचच आता अर्णवने ईश्वरीच्या पायांमध्ये घालत तिला आपल्या बाहुपाशात उचललेलं असतं.
राकेश हे सगळं पाहत असतो. अर्णवने ईश्वरीला मिठीत घेतलं आहे हे पाहून राकेशला खूपच चीड येते. अर्णव मात्र लगेचच आता समोरच्या फटीत उभा असलेल्या राकेशकडे नजर भिडवतो आणि राकेशलाही कळून चुकतं की अर्णव हे जाणून बुजून करत आहे. पण राकेश तिथे उभा राहून काहीच करू शकत नसतो. तो फक्त तिथे उभा राहून ते सगळं पाहू शकत असतो. ईश्वरीला आपल्या उराशी अर्णव कवटाळतो आणि अर्णव बोलत असतो, मिस इंदोर, मनापासून सांगू का, तू एवढी सुंदर आहेस, एवढी सुंदर आहेस ना की मी तुझ्या सुंदरतेवर अक्षरशः भाळलो आहे. तुझ्या प्रेमळ बोलीवर अक्षरशः मी तुझ्या मागे लागलो आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की तूच माझी आणि मीच तुझा, मीच तुझ्यासाठी आणि तूच माझ्यासाठी, आपण दोघं एकमेकांसाठी, असं अर्णवने म्हणताच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर लाजवताय का मला, ठेवा खाली आली मला. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, हो ठेवतो मी, पण त्याआधी पण त्याआधी मलाही तुझ्याकडनं काहीतरी रिप्लाय हवा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आता माझ्याकडनं तुम्हाला काय रिप्लाय हवा आहे? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय रिप्लाय हवा म्हणजे मी काय म्हटलं त्याचा काहीतरी रिटर्न गिफ्ट काय ते मिळालं पाहिजे ना. त्यावर लगेचच आता ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं अर्णव सरांना नेमकं काय ऐकायचं आहे. आणि अशातच आता बाहेर उभा असलेला राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरी या नालायकाला काहीही रिप्लाय देऊ नको. पण काही केल्या ईश्वरी आज थांबणार नसते, कारण अर्णवने ईश्वरीच्या अशा काही गोष्टींना जागवलेलं असतं ज्यामुळे ईश्वरी आज फुल प्रेमाच्या बरसातमध्ये नाहून निघालेली असते. लगेचच आता ती अर्णवच्या मिठीत जाते. अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, मी आत्तापर्यंत तुम्हाला प्रत्येक वेळी काही ना काही वेडसरप्रमाणे बोलत आले, पण खरंच आज तुम्ही प्रेम काय असतं आणि आपला जोडीदार कसा असावा आणि तो कसा असला पाहिजे याची जाणीव करून दिलीत. अर्णव सर, आज मी माझ्या मनातली गोष्ट बोलते, खरंच जोडीदार असावा तर तुमच्यासारखा. I love you too Arnav sir, असं ईश्वरीने म्हणताच अर्णवने देखील ईश्वरीला घट्ट मिठी मारलेली असते. राकेश बाहेर उभा राहून स्वतःशी बोलत असतो, माझ्या माझ्या ईश्वरीला मिठीत घेतोस काय? त्यावेळेला अर्णवही आता इशाऱ्याने म्हणत असतो, नालायका, तुझी नाही तर माझी ईश्वरी आहे, तुला तर योग्य जागा दाखवणारच मी, असं म्हणत आता अर्णवने राकेशला डिवचलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.